शिर्डी नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी आता अधिकच चुरशीशी झाली आहे उमेदवारांनी प्रभागात भेटीगाठी डोर टू डोर जनसंवाद आणि प्रचार फेऱ्यांना वेग देत साईनगरीचा माहोल पूर्णपणे निवडणूकमय केला प्रभाग क्रमांक एक यावेळेस महायुतीकडून विशेष लक्षवेधी ठरत आहे येथे सामान्य जनतेचा आवाज म्हणून महायुतीने मजबूत जोडी निवडणुकीच्या मैदानात उतरवली शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष म्हणून कार्यकाळात उल्लेखनीय कामगिरी बजावलेले निलेश मुकुंदराव कोते हे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरून सर्वसाधारण जागेवर मतदारांना योग्य विकासासाठी योग्य वेळेच घड्याळ चिन्हाचा प्रचार करत मतदारांशी आपुलकीचा संवाद साधत आहे तर त्यांच्यासोबत अनुसूचित जाती महिला आरक्षित जागेसाठी सुनीता मंगेश त्रिभुवन या कमळ चिन्ह हातात घेऊन प्रभागाच्या विकासासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत शुक्रवारी दुपारी तीन वाजता उमेदवारी अर्ज माघारीची मुदत संपताच शिर्डीतील नगराध्यक्ष पदासह तीवीस नगरसेवक पदांच्या लढतीचं चित्र पूर्णपणे स्पष्ट झालं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निर्देशानंतर उमेदवारांनी प्रचाराचा धुराळाच उडवला असून आज सकाळी लक्ष्मीनगर येथील जागृत देवस्थान लक्ष्मी आईचे दर्शन घेऊन प्रचाराचं औचित्य साधण्यात आलं आरती नारळवाड आणि विजय प्रारंभाच्या शुभशकुनानंतर दोन्ही उमेदवारांनी नागरिकांच्या भेटीगाठींना सुरुवात केली यावेळी नागरिकांनी दाखवलेला भावनिक आणि उत्स्फूर्त प्रतिसाद विशेषत्वानं लक्षवेधी ठरला अनेकांनी उमेदवारांना थेट आशीर्वाद देत जनतेचा विश्वास आपल्या पाठीशी असल्याचा दाखला दिला बरं का माझं एकच व्यक्ती आहे जे सगळ्या हजार जरी असले आणि दोन हजार त्यांच्या मध्ये एकच ताकद आहे माहीत सांगायची माहीत लिहिलेत दादा आणि माझा भाऊ स्थानिकांच्या या प्रेमानं उमेदवारही भाऊक झाले जनतेचा विश्वास हीच आमची खरी ताकद आणि विजयाची खरी पावती अशी स्पष्ट भावना निलेश कोते यांनी व्यक्त केली राष्ट्रवादीचे घडाळ आणि भाजपाचे कमळ या दोन्ही चिन्हावर महायुतीचा प्रभावी प्रचार शुभारंभ झाला असून लक्ष्मी नगरकरांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचं जाणवलं निलेश कोते आणि सुनीता त्रिभुवन दोघांचीही लक्ष्मीनगराशी नाळ घट्ट जोडलेली असल्याचा प्रत्यय प्रत्येक भेटीत उमटला येणाऱ्या दोन डिसेंबरला मतदान होणार असून प्रभाग क्रमांक एकमध्ये मतदार राजा कोणाच्या पारड्यात आपला कौल टाकतो याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे शिर्डी नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झाली आहे आज त्या अनुषंगानं आम्ही लक्ष्मीनगरला लक्ष्मी आईचं चरणी वंदन करून तिच्या चरणी आज नारळ वाहण्याचा कार्यक्रम आज आमच्या सर्व लक्ष्मीनगरवासियांच्या तर्फे झालेला आहे आणि आनंद याच गोष्टीचा आहे की ही निवडणूक ही निवडणूक नाही तर जनतेने हातात घेतलेली एक स्पर्धा आहे असं मला वाटतं कारण या या निवडणुकीचं एक वेगळं चित्र असं पाहायला मिळतं आहे खऱ्या अर्थानं की लक्ष्मीनगरच्या जनतेला पूर्णपणे माहिती आहे की आपले मतदार आपण आपलं मतदान कोणाला करायचं आहे कारण त्यांनी त्यांच्या म मनामध्ये खऱ्या गोष्टीने ठरवलेलं आहे त्याच्यामुळं आज कोणत्याही न बळी पडता किंवा कोणत्याही अफवांना बळी न करता कारण लक्ष्मीनगरच्या वासियांना सगळ्यांना माहिती आहे की कायम हे अफवेचं पीक या ठिकाणी पेरलं जातं कारण जशी निवडणूक आली तर लक्ष्मीनगर उठणार आणि लक्ष्मीनगर बसणार या प्रकारच्या वलगाना या ठिकाणी केल्या जातात लक्ष्मीनगर आमच्यामुळंच आहे अशा प्रकारची देखील वलगाणा केली जाते खरं तर नामदार राधाकृष्ण साहेब असतील सुरेदा विखे पाटील असतील विखे परिवाराचं पूर्ण प्रेम खरं तर या लक्ष्मीनगर जनतेवर आहे आणि लक्ष्मीनगरची वसाहत कायम त्यांच्या त्यांच्या प्रेमामुळे आज या ठिकाणी स्थित आहे स्थिरावर आहे आणि काय स्वरूप याच ठिकाणी राहील कारण ल खऱ्या अर्थानं सद्गुरू साहेबाबांची कृपादृष्टी आहे त्याचबरोबर लक्ष्मी आईची देखील कृपादृष्टी या लक्ष्मी वसाहतीवर आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबका मालिक एक जो सद्गुरू साहेबाबांनी संदेश या जगाला या शिर्डीतून दिला त्याचं पु तंतोतंत पालन या लक्ष्मीनगर वसाहतीतून होतं ते खूप अभिमानाची गोष्ट आहे परंतु आता खऱ्या अर्थानं जातीजातीचं राजकारण होतं आहे जातीपातीमध्ये बुद्धिभेद करून युवकांची माती भडकून चुकीच्या पद्धतीने युवकांना समजून सांगितलं जातं आहे त्याच्यामुळं परंतु लक्ष्मीनगरची जनता सुधणे आज तुम्ही लक्ष्मीनगर जनतेला बाहेर किती नावं ठेवा परंतु लक्ष्मीनगरची जनता ही माझ्या पाठीशी कायम खंबीरपणे उभी राहील कारण या प्रत्येक कुटुंबाशी आज मी या ठिकाणी जडलो गेलेलो आहे आणि मला मी खूप भाग्यवान समजतो स्वतःला या या ल, आ, की आ, या ठिकाणी प्रत्येक कुटुंबातील सदस्य मला त्यांच्याच कुटुंबातील सदस्य समजतो ही खऱ्या अर्थानं माझ्या अर्थाने खूप माझ्यासाठी खूप मोठी पर्वणी आहे आणि खऱ्या अर्थानं ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक विकासाच्या दृष्टीने राहणार आहे जे ज्या ठिकाणी आमच्या बरेच बेरोजगार युवक या ठिकाणी आहेत त्यांच्या देखील रोजगार निर्मितीच्या दृष्टीने ही निवडणूक महत्त्वाची राहणार आहे औद्योगिकीकरण होतं आहे या ठिकाणी मोठमोठे प्रकारचे प्रोजेक्ट सुजेदारांच्या माध्यमातून येत आहेत त्याच्यामुळं नामदार साहेब आणि सुजदांचे हात जर आपल्याला खंबीर करायचे असतील तर महायुतीच्या आमच्या दोन्ही उमेदवारांना या ठिकाणी म्हणजे मायबाप जनतेनं या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत असं आव्हान या ठिकाणी आपल्या माध्यमातून माझ्या प्रभाक्रमक एकच्या माता बहिणींना बंधूंना करतो खऱ्या तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की प्रत्येक समाज घटकातला प्रत्येक जातीय व्यवस्थेतला मा, युवक माझ्याबरोबर जोडला गेलेला आहे कारण खऱ्या अर्थानं आपण शिर्डीसारख्या नगरीत राहतो आणि या शिर्डीसारख्या नगरीमध्ये बाबांनी जो संदेश दिला आहे मालिक एक तर आपण त्याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे आणि ते अतिशय मनापासून केलं पाहिजे कारण एकच सगळ्यांना सांगतो सद्गुरू साहेबांची समाधी जिवंत आहे आणि दर गुरुवारी बाबा बाहेर निघत असतात त्याच्यामुळं चुकीचं राजकारण करू नका जातीपातीचं राजकारण करू नका गरीब लोकांची माती भडकवू नका त्यांचा बुद्धिभेद करू नका जे आहे ते आपल्या कामाने लोकांच्या समोर जा आपलं विजन लोकांना सांगा याच अनुषंगानं आज आम्ही दोन्ही उमेदवार एकदा लक्ष्मीनगरच्या आणि प्रभाग क्रमांक एकच्या जनतेसमोर आलेलो आहे मतदारांना काय आवाहन करा मतदारांना हेच आवाहन करतो की येणारा काळ अतिशय स्पर्धात्मक काळ राहणार आहे शिर्डी शहर वाढतं शहर आहे कारण आज आपण बघितलं तर दोन पाच वर्षापूर्वीची लोकसंख्या आज पंधरा ते वीस हजार होती आज लोकसंख्या चाळीस हजाराच्या आसपास झाली आहे फक्त मतदार तसं मतदार ऐंशी ते नव्वद हजार आपल्या शिर्डीमध्ये आहे शिर्डी शिर्डी हे वाढतं शहर आहे त्या अनुषंगानं नामदार साहेब राधाकृष्ण विकेसाहेब असतील सुजादादा असतील यांचे हात बळकट करण्याच्या संदर्भात आपण महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला म्हणजे कमळ घड्याळ आणि धनुष्यबाण या तिन्ही चिन्हांच्या पाठीशी मायबाप जनतेनं राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि त्याचबरोबर आज काही जातीय पातीचं विष या ठिकाणी पेरलं जातं आहे किंवा एक म्हणजे वेळेस प युवकांच्या माती भडकवली जाते त्यांना वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारचे आमिष दाखवली जात आहेत संदर्भात देखील युवकांनी विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं या ठिकाणी महाराष्ट्र ने महाराष्ट्राचे नेते आमचे कुटुंब प्रमुख नामदार राधाकृष्ण विखेसाहेब आणि खासदार दादा यांच्या माध्यमातून विश जयश्री विष्णू थोरात या महायुतीच्या नगराध्यक्षा म्हणून या ठिकाणी उभ्या राहिल्यात आणि प्रभाग कम कमळ या चिन्हावरती उभ्या राहिल्यात आणि प्रभाग क्रमांक एकमध्ये महिला म्हणून आमच्या सु सुनीता मंगेश त्रिभुवन या उभ्या आहेत तर आ, मी सर्वसाधारण गटामध्ये निलेश मुकुंदराव कोटे घड्याळ या चिन्हावर उभा आहे त्याच्यामुळं दोन कमळ आणि एक घड्याळ अशा प्रकारचं आमचं ब्रीद वाक्य आहे शिर्डी नगरपरिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकाचं बिगुल वाजलं आहे काल महागाईचा शेवटचा दिवस होता आणि आजपासून वॉर्ड क्रमांक एक या ठिकाणी लक्ष्मी माता मंदिराच्या समोर स शिर्डी शहरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते तसेच सर्व उमेदवार आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने नारळाचा प्राचार नारळ प्रचाराचा नारळ वाढून आणि प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आज शिर्डी शहरामध्ये तुम्ही बघाल तर ब जे काही म काही छोटे मोठे प्रश्न उरलेले ते सोडवण्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच डॉक्टर दादा विखे पाटील यांनी शिर्डी शहरामध्ये तेवीस असे निवडून उमेदवार दिलेले आहे ज्यांना सर्व सर्व नागरिकांना मी विनंती करेल की भरघोस माताने विजय करायचा आहे राहिला प्रश्न आमच्या वार्ड क्रमांक एक लक्ष्मीनगर या वसाहतीचा लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये सार्वजनिक ज्या गरजा असतात लोकांच्या नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या अपेक्षा असतात रस्ते स्ट्रीट लाईट ड्रेनेज आणि पिण्याचं पाणी या सर्व सुविधा दोन हजार अकराच्या पूर्वी सर्व बऱ्यापैकी पूर्ण झालेल्या आहेत पाण्याचा एक प्रश्न होता त्यावेळी दोन हजार सोळा सतराच्या दरम्यान जो जी पाणीपुरवठा योजना शिर्डीमध्ये लागू झाली त्यानंतर लक्ष्मीनगरच्या प्रत्येक घरामध्ये पिण्याचं शुद्ध पाणी दिवसा देण्याचं काम नामदार राधाकृष्ण यु पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे लक्ष्मीनगर म्हणजे श लक्ष्मीनगर या वसाहतीमध्ये प्रश्न काहीच उरलेला नाही आहे व प्रश्न फक्त आता वैयक्तिक लोक मुलांचा रोजगाराचा जो जटिल प्रश्न आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे त्यासाठी आता नामदार साहेबांच्या माध्यमातून विविध प्रोजेक्ट्स या या ठिकाणी चालू होणार आहे त्यामध्ये सर्वाधिक लक्ष्मीनगरचे मुलांचा भरणा कसा होईल याच्यावरती डॉक्टर निलेशदादा कोते पाटील तसेच आमच्या परिवाराचा माझा प्रयत्न राहील आणि बेरोजगारी संपून आणि गृह उद्योग महिला उद्योग कसा आपल्याला उभारीच नेता येईल पुढे नेण्यात नेता येईल यासाठी आमचा प्रयत्न असेल विरोधकांकडं मुद्दे काहीच राहिलेले नाही आहे दोन हजार एकपासून पासून ही लक्ष्मीनगरची जनता ऐकते आहे लक्ष्मीनगर उठणारे लक्ष्मीनगर उठवणारे बुलडोजर येणारे घरावर बुलडोजर जाणारे आता त्यांचे पण कान पिकले हे परत परत मुद्दे ऐकून लक्ष्मीनगर स्थलांतराच्या व्यतिरिक्त एकही मुद्दा त्यांच्याकडे नाही आहे नामदार साहेबांच्या माध्यमातून डॉक्टर दादा विखे पाटलांच्या माध्यमातून लक्ष्मीनगरमधला जो अर्धा भाग होता अठरा मीटर रस्त्याच्या पलीकडे नाल्याच्या भिंतीपर्यंतचा जो परिसर आहे त्या ठिकाणच्या किमान अडीचशे नागरिकांना कुटुंब संख्येप्रमाणे एका घरामध्ये जर तीन तीन कुटुंब राहत असेल तर तिन्ही कुटुंबांना अर्धा अर्धा गुंठा जागा देण्यात येणार आहे आणि त्याचा पट्टे वाटपाचा कार्यक्रम डॉक्टर दादा विखे पाटील यांनी आत्ताच एक महिनाभरापूर्वी घेतला त्यामुळं त्या ठिकाणी राहणाऱ्या सर्व नागरिकांच्या संमतीने त्या लोकांनी स प्रत्येकाने आपल्या न नगरपालिकेला आपलं संमतीपत्र दिलं आपली कुटुंबसंख्या दिली आपण त्या ठिकाणी राहत असल्याचे पुरावे दिले त्यामुळे त्या, त्या भागातल्या नागरिकांचा प्रश्न आता मिटलेला आहे राजकारण ही तत्वाची लढाई असते हरामासाची नसते परंतु काही लोक आपला स्तर सोडून आपली राजकीय आचारसंहितेचं उल्लंघन करून नको त्या गोष्टीचं राजकारण करतात आणि खालच्या स्तरावरती जाऊन राजकारणाची भाषा करतात किंवा आरोप प्रत्यारोप करतात आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही जरी ते आमच्या संगती असतील तर ते आता नेत्यांची नेत्यांचा आम्हाला जो आदेश असतो आम्ही ते पालन करतो नेत्यांनी आम्हाला सांगितलं बसा तर बसा ते म्हणले लढा तर लढा त्यांनी आम्हाला यावेळेस सांगितलेला लढा बाकीच्यांना बसा म्हणले ते बसले नाही तर आम्हाला आम्हाला म्हणले असते बसा तर आम्ही बसलो असतो बाकीच्यांना ते म्हणले बसा पण ते बसले नाही ते उभे राहिले मग याच्यावर तुमच्या लक्ष देईन नामदार साहेब किंवा डॉक्टर दादा विखे पाटील यांचे सच्चे कार्यकर्ते खरे कार्यकर्ते कोण आहे म्हणजे स्वार्थपुटी साहेबांच्या जवळ कार्यकर्ते म्हणून त्यांनी मिळवलं की सच्चे कार्यकर्ते म्हणून मिळवलं या सगळ्या घटनेतून तुमच्या लक्षात येईल मी तुम्हाला एकदम अगदी अंतकरणापासून सांगतो की नागरिकांचा सा जो प्रतिसाद आहे आम्हाला त्याच्यावरून मी आजपर्यंत जेवढ्या बी निवडणुका शिर्डीमध्ये किंवा वॉर्ड क्रमांक एकमध्ये झाल्या त्याच्यामध्ये आमच्या परिवाराला सर्वाधिक मतांनी पसंती दिलेली विधानसभेच्या सर्व निवडणुकीमध्ये शिर्डी शहरामध्ये सर्वाधिक मतदान हे लक्ष्मीनगर या प्रभागातून झालेलं आहे गेल्या निवडणुकीला काही लोकांनी संघ राहून काही उलटे पालटे कामं केले त्याच्यामुळं एक पंधरा मताचा फरक पडला परंतु जी प, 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 सर्वाधिक मतांची जी परंपरा वॉर्ड क्रमांक एक लक्ष्मीनगर या भागातून आहे तीच परंपरा आम्ही पुढं कायम ठेवू